नमस्कार. कुटुंब हे केंद्रस्थानी धरून आपल्या समाजाची रचना झालेली आहे आणि कुटुंब म्हटल्यानंतर कुटुंबातले नातेसंबंध आणि लग्न हे त्याच्यामधले दोन ओघाने येणारे विषय आहेत. आणि आत्ता आपल्याला सगळ्यांना जाणवतं आहे की या कुटुंबामध्ये नातेसंबंधांमध्ये बदल होतो आहे. पण तो बदल होतोय म्हणजे नेमकं काय होतंय आणि त्या बदलाला आपण प्रतिसाद कसा द्यायचा, कशा पद्धतीने आपले विचार आणि आपलं नातेसंबंध हे रिस्ट्रक्चर करायचे किंवा रिकॅलिब्रेट करायचे, ह्याविषयी आज सगळ्यांच्या मनामध्ये एक खूप गोंधळ आहे. तर हा गोंधळ दूर करण्याच्या दृष्टीने एक प्रयत्न आहे. काही विचार तुमच्या सगळ्यांसमोर मांडणार आहोत. त्यामुळे आपण 23 तारखेला संध्याकाळी 5 वाजता मॉडर्न कॉलेजच्या सभागृहामध्ये भेटूया आणि बदलती नाती आणि बदलती कुटुंब या संदर्भात एक विचार तर करायला सुरुवात करूया. नक्की या.